दोन मिनिटं माईक लावल्या.
आज आपण अ, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे आपण सर्व पत्रकार बांधवासाठी आपण अ, छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. आपण सर्व अ, पत्रकार अ, आज सहा जानेवारी, ॲक्च्युली सहा जानेवारीचा कार्यक्रम आपला अ, होता, परंतु आपण जळगावला गेले होते सर्व, त्यामुळे आपण सदरचा कार्यक्रम आपण आज अ, आयोजित केला. सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये अ, पहिलं अ, पहिलं मराठी वृत्तपत्र आपलं दर्पण, दर्पणकार आपले बाळशास्त्री जांभेकर यांनी अ, सदरचं आपलं मराठी प्रत वृत्तपत्र चालू केलं होतं. सदर पत्रक आपण अ, मराठी पेपर आपला तेव्हापासून आपण मराठी पत्रकार दिन आपण साजरा केला जातो. तर त्या अ, त्या अनुषंगाने आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपलं एवढंच एक आहे का पोलीस आणि आपलं अ, पत्रकार हे आपण जसे बोलला का आपण हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, तसं आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तसं साहेबांनी आत्ता बोलले आणि आपण मगाशी किशोर आप्पा आणि सुनील भाऊ पण बोलले. तर आपण त- प्रत्येक वेळेस आपण अ, ब बऱ्याच वेळेस कधी कधी कामाच्या ओघामध्ये काही गोष्टी होत नाहीत, तर आपण त्या सहकार्य करता आणि अ, ते एक अ, समा सामंजस्याने आपण ते सर्व गोष्टी पार पाडतो. कारण बऱ्याच गोष्टीला आम्हाला कधी कधी मनुष्यबळ नसतं आपल्याकडे, अ, त्या अडचणी येतात, त्यामुळे आपण अ, सहकार्य करता. त्याच्यामुळे आम्ही पण अ, बाकी तर दुसरं जास्त आम्ही काही बाकी हे नाही करू शकत त्याच्यामध्ये. आपण अ, प पत्रकार या नात्याने अ, तुमचं जे सहकार्य आम्हाला लाभतं ते यापुढे पण चालू ठेवा तुम्ही, हीच एक अ, विनंती करतो आपल्याला. धन्यवाद.
सहा जानेवारीच्या निमित्ताने इतर ठिकाणी पण कार्यक्रम होता. तसं आमचाही काल आय जी साहेबांची मुलाखत असल्यामुळे आपल्याला ते जमलं नाही, परंतु काही का होईना आपल्या त्या मनामध्ये एक खुमखुमी होती का तो आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचाच आहे. त्या अनुषंगाने आज आपण सर्व एकत्रित जमलो आणि आताच पत्रकार आपले लोरा आणि यांनी आपल्याला जे पोलिसांना मार्गदर्शन केलं की पत्रकारिता काय असते आणि आमच्याकडून पण काय अपेक्षा तुम्हाला पाहिजे ते आपण एकमेकांनी जाणून घेतलं. आम्ही पण आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे, आपण बी आम्हाला सहकार्य करावा अशी बी आम्ही खात्यातर्फे विनंती करतो. आणि आमच्याकडनं आता आपण एक ग्रुप स्थापन केलेला आहे, त्यामुळं आपण त्या ग्रुपवर सर्व काही जे घडामोडी आहेत आमचे साहेब स्वतः टाकत असतात, त्यामुळं आपल्याला एकमेकाची जी माहितीची देवाणघेवाण आहे ती आपली होत असते.
हॅलो.
दुसरा मुद्दा असा की ठीक आहे, आमचं काही वेळा असं एकाच टायमाला पोलीस स्टेशनमध्ये काय होतं, आता आपण बसलेलो बघा, तर काही वेळा तर एखादा फिर्यादी आमच्याकडे आलेला असतो, परंतु एखाद्या वेळेस अशी पण आमची अडचण निर्माण होते की एकाच टायमाला दोन दोन तीन तीन मॅटर एकाच टायमाला चालू असतात.
हम्म. ते पाच आता.
कदाचित आमच्याकडं आमच्याकडं वाहन एकच आहे, सरकारी वाहन, तर ते सरकारी वाहन काही वेळा इतर ठिकाणी गेलेले असल्यामुळं ते लवकर दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी उपलब्ध होत नाही. तेवढासा थोडासा आम्हाला थोडी वेळ होतो त्या ठिकाणी पोहोचायला, कारण बाईकवर जाणं आणि फोर व्हीलरवर स्टाफ घेऊन जावा लागतो. कारण काही ठिकाणी असा मोठा प्रकार घडतो की त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी फोर्स पाहिजे असतो किंवा पाच सहा लोकांची तरी आवश्यकता असते. पण अशा ठिकाणी पोहोचण्यासाठी गाडी दुसऱ्या ठिकाणचा मॅटर चालू असल्यामुळे पोहोच नाही, तरी आम्ही मोटरसायकलवर जाऊन त्या ठिकाणी तो प्रश्न हाताळतो. तर अ, अशा वेळेस बी तुम्ही आम्हाला थोडंफार सांभाळून घ्या. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले नाही पोहोचले थोडंसं त्या ह्याच्या अनुषंगाने. आणि या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आज जमलेले, असंच खेळीमेळीचं वातावरण यापुढे राहील आपल्या एकमेकाच्या अ, मदतीने आणि असेच कार्यक्रम यापुढे होत राहो. आम्ही राहो या ठिकाणी किंवा न राहो, परंतु ही प्रथा यापुढे पण अ, चालू राहिली पाहिजे अशी मी अ, तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढच्या अधिकाऱ्यांना जेव्हा जातील तर त्यांना बी आम्ही अ, थोडंसं आम्ही सांगू त्यांना की बुवा आम्ही असे कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत, तर तुम्ही पण हे कंटिन्यूमध्ये चालू ठेवा आणि तुम्ही बी तसं नवीन येणाऱ्या अधिकाऱ्यांना थोडीशी अ, माहिती द्या. माझे सातच महिने राहिले आहेत, साहेब आहेत, मी रिटायरमेंटला आहे सात महिन्यानंतर, परंतु फार आनंद वाटला आपण सगळे एका ठिकाणी जमलो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.